माननीय आमदार सुधीरदादा गाडगे यांच्या विशेष प्रयत्नातून सांगली येथील प्रभाग क्रमांक दहामधील माकडवाले कुंचिकोरवी समाजेतील अंतर्गत गटर विकास कामाला सुरुवात झाली आहे आज आमदार दादा गडगे यांच्या हस्ते कामाला सुरुवात झाली सूरज मामा पवार पृथ्वीराज माळगे अजित कांबळे विशाल पवार निलेश डोंबले संतोष जाधव अनिल जाधव नितीन मुळके दीपक मुळके गीताई सूरज पवार भाजपा कार्यकारिणी सरचिटणीस यांच्या पाठपुराव्यामुळे या कामाला गती मिळाली शेटेवा द्यानू मोळके आणि चाळीस वर्ष झाले की चाळीस वर्ष होऊन गेला तेव्हा गटर ते तोड ते तोडक्यात केलं पाणीच प्रॉब्लेम होत पाणीच गटरच हा रस्त्यावरच येत आहे तर नवीन केलं तर ते पाणी जात आहे मंजूर केलंय पवार ना पवारनं मंजूर केलंय आज मान्य शहराचे लाडके आमदार सुधीरदादा गाडगेळ ह्यांच्या पंडातून कुंचीकोरीवसाद येथील अंतर्गत गटार आठ लाख तीन हजार या रकमेचा धर दर, धरलं असून आ, काम पूर्ण थोडक्यात झालेले आहे थोडा कमाईंजवळ एक विषय असा होता की मधली पाईप चॉकअप झाल्यामुळे आमदार साहेबांना आम्ही सांगून ते तात्काळ मंजूर करून घेऊन ते मधला पाय पण आम्ही टाकण्याचा प्रस्ताव दिला नाही ते मंजूर होऊनही आले त्यामुळे आज आमदार साहेबांच्या हस्ते आज या कामाचा उद्घाटन करण्यात आले